या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. मजुरांच्या कमतरतेमुळे शेतकरी वळला आधुनिक पद्धतीने कांदा लागवडीकडे. रब्बी हंगामातील उन्हाळा कांदा लागवडीला वेग आला असून कसमादे परिसरातील उन्हाळा कांदा हे पीक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचे असून कांदा लागवडीसाठी मजूर मिळत नसल्यामुळे शेतकरी चिंतेत दिसून येत आहे. आधीच अवकाळी पावसामुळे उन्हाळा कांद्याचे रोप कसेबसे वाचवत असताना आता मजुरांच्या अभावी कांदा लागवड लांबणीवर जात असून शेवटी पर्याय म्हणून ट्रॅक्टरच्या साहाय्याने कांदा लागवड करावी लागत असून शेतकरी बांधवांना अतिरिक्त खर्चाचा फटका सहन करावा लागत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे मजूर वर्ग कामाला येत नसून शेवटी शेतकऱ्याला आधुनिक पद्धतीने ट्रॅक्टर संचलित कांदा लागवड अव्वाच्या सव्वा किंमत देऊन करावी लागत आहे. सरकारच्या लालची धोरणामुळे शेतकरी बांधव अडचणीत सापडला असून कांदा लागवडसारखी पिके यांत्रिकीकरणाने करण्यास वेळ आली आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
नमस्कार.
खंडेराव महादू आहे.
काय नाव काका?
खंडेराव महादू आहे.
ही जी कांदा लागवड करतोय ते
हे योग्य शे, मजुराभावी मजूर आज मिळत नाही.
बरोबर.
आणि सर्व काम झटपट आवरा.
बरोबर बरोबर. हे परवडेबल आहे का पण?
चांगलं परवडेबल आहे. मग बाबा आता मजूर बी 12-13 हजार रुपये घेसस आणि हायवी 15,000 रुपये घेस.
बरोबर. म्हणजे वेळ पण वाचतो तुमचा.
थोडं कमी जास्त. वेळ वाचतो थोडं, मागे पुढे होऊ शकतं.
बरोबर.
समजा आज एकटंच मशीन आहे, त्याच्यामुळे तुमचा रेट 15,000 रुपये. सकाळ चार मशीन वाढले तर थोडं रेटमध्ये.
कमी होईल. हे एकरीवर लागवडील घेता काय?
एकरीवर.
मशीन कोणाचं आहे?
मानोरवाल्यांचं.
मानूरचं आहे का? बरं, thank you.